मित्रांनो, आकाची ना अन्नाची करड खेळतात आणि आका बसली शिर्डीला राखण. आका का शिर्डीला राखण बसली आणि आका टीम बसली इकडे. ए इकडे चल जामुन, इधर आओ. ए जामुंडा इधर आओ. ई टीम सोडल्या कुत्र नाही तरी नाही तर कुत्र भरपूर ताणतंय ह्यांना. ए आका आले का करणार टिकलेत काय ते तोंडाव कसे पाहतात बघा. विशेष गोष्ट आहे ह्यो, विशेष. हा मग काय मित्रांनो, गुडघेच्या औषधावर चर्चा चालू आहे. मोठा विषय छोटा करण्याचा प्रयत्न चाललाय. उगाडलं होतं ताई. कशी करडे खायतात बघ जबरदस्त मध्ये. वहिनी हानती हासाडाने करड तो.
महिन्याचे झाल्यात बघ.
आता ना चांगली झाली लागा ती पाट लय भारी झाली लागा.
अरे मध्ये सरळ पेत होती शिर्डी पलास्टिक.
हा हा
ती बोब तिथे बोब.
सांगा माझे. हा बजाव. सूर्यदेव बाहेर निघालेले आहेत. अतिशय प्रयत्नानंतर सूर्य बाहेर निघालेला आहे. यो
हा, मग हा त्यांना
चल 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 जानी इधर आ जाओ, अ इधर आ जाओ. चलो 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 इकडे ये ना. ए ए माकडा इधर ये ना. कसं आहे डोन, कसं आहे? इकडं बाग बाग इकडं इकडं बाग बाग इकडं. नाटक करतो काय? मित्रांनो, पोरं खेळतात ते गावठी क्रिकेट आणि मी चाललोय त्यांच्याकडं. कृष्णा दिसतोय, छोटे बी आहे, तुम्हाला दावतो तिथं जाऊन थांब. मित्रांनो, आज चक्क ऊन पडलंय. हो ऊन ऊन हो. सूर्यदेव दिखाऊं का तुमको? दिख रहे कि दिख रहे हैं? ओके झाले मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन. आणि कृष्णा हवेत बॅट हाणतोय, हवेत हवेत भिंगवतोय बॅट आणि सिक्सला मारलेला आहे कृष्णाने आणि बॉल गेला आहे बाउंड्रीच्या बाहेर आणि बाउंड्री आली आहे आत. हा ना, चला. हा आता डबल टाक, चल डबल टाक चल.
मग एक दोन येते तिला.
हा एक दोन येतात कृष्णाला, तुला माहिती आहे का?
शंभर कोणी.
शंभर पर्यंत येतात कृष्णाला एक दोन. आदू म्हणतोय बाजूला व्हा. कृष्णाला हे अशा तऱ्हेने बॉल लागला नाही बॅटीला आणि विषय खोल झालेला आहे. आणि आमचा छोटू इकडं फिल्डिंग करतोय. ए लका दरज बारशीन राहणार जाय छोट्या प्राण तुडवतोय ना का. तुम्ही तिकडे खाली खेळा छोट्या, तो तिथं खेळा गंजीकड. कृष्णा अय कृष्णा तिकडे हायकडे जा मशनीकडे तुम्ही खाली थोडं पळा.
बाहेरच्या रानात थांबा तुम्ही.
नाही बाहेर नाही राहणार, तिकडे जाते आमच्या घरीकडे जाते. पण पोरांना मित्रांना हाकाला पोरांना हाकाला म्हणलं इकडे राहणार खाली तुडीत लागा. आणि आणून वहिनी कुठे गेलेत काही तपासच नाही. अ अनो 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 अनु काय घरी दिसा नाही वाटतं. अ कुठे गेला अनुभव कुठे? मित्रांनो अनुभव झालाय पसार आणि गोरांना खाय टाकून गेलाय पदशीर. हो का कुठे गेलाय काय ना, बाहेर गेला असेल कुठेतरी बहुतेक, रानातच गेला असेल मला वाटतं. समोर समोर असं झालंय झापक मध्ये झापक चुपूक. चला इथं काय कोण नाही, मग मोक्यात नाद करण्यापासून पोरांपाशी तरी जात. अनुभव नाही तर म्हणलं अनुभवाबर मारा थोड्या गप्पा पण. आ कुठं गया किच पत्ता नाही. मित्रांनो तो तुम्हाला दावता चला. आज कांद्याच्या त्या कुडीच्या झाल्यात फायनल लाकडं बांधून. आज ऊन पडलंय मित्रांनो, बघू आता उद्या पिद्या कांदा देश टाक. कुठं कुठं हे झालंय खराब झाल्यात कांदा झाकल्यामुळं. पण बघू आज उद्या लावायची वैरण कडे देश टाक. कसं होतंय मित्रांनो, लय झाकून झाकून म्हणल्यावर राडा होतोय त्याचा. आणि आणू मागणं सोडितोय, आणू आव म्हणे ना काय होय ना, ह्या इकडून झटका लावलाय कापाड सोडितोय खिडक्यांचं. काही झालंय आता मित्रांनो फायनल. हो फायनल झालेलं आहे. आता ह्याला फक्त ओके इथे बारकी कामाट्या लावायच्या त्यांना आणि कडबा लावायचा उभा. ओके झालं मग. आणि वरनं कागद टाकला की फिनिश, आणि ही कांदा आत टाकला की ओके. काय खराब निघन दहा पाच गोण्या तयार त्याची, एवढं दुसरं काय नाही. बाकीचं वाला झालेलं खालनं.
आणि आमचा अनुचं खिडकीचं काम चालू आहे. अनु काय चालू आहे रे काम? आमचा अनु रगील काम करतोय खिडकीचं. तो कापड सोडितोय का? हा हा वाजतंय, पंग संग बांधले आणि वाजतंय लागा. वाजत ते गुतल्या एखादा कोपरा टाईट जायला असले वाजते रे. हम्म हिरवं कापड वाजते मित्रांनो. त्यामुळे आणू काढतोय सोडून. आणि अनुजी गे वरात तुम्हाला सगळं दावण्याचा प्रयत्न राहील आपला. आणि आता आकाची करड बी दावलेत नाही. आणि इथं अनुच्याकडे चक्कर टाकली एक. पोर खेळतात क्रिकेट ओके मध्ये, त्यात काही वादच नाही. मी अजून बी काय गोष्टी घेण्याचा प्रयत्न करतोय. तो रान आलेत पोरांपाशी काहीतरी कांड चालू आहे, कांड. आणि छोट्याला फिल्डिंग बाहेरच्या रानात आहे डायरेक्ट. विषय म्हणजे विशेष गोष्ट झालेली आहे. रानात खेळतात तो तिथं जवळ जायला लागलं, रानात म्हणते बंद कर बंद कर, कशाला लावलं ही, काय करायचं ह्याच. त्यामुळे इकडूनच काढायचं अज्जात. तो अजून रानानं खेळतो तो बॉल चाललाय उडून हवेत. आणि हे तर आमच्या आवाची एंट्री झाली मित्रांनो, दिसलं का तुम्हाला? एंट्री शॉर्ट्री झाली. आणि दोघं कुठं चालल्यात काय माहिती. पाणी बघाय होय जावा. खोराक चारतो, पाणी नाही पाडणार, माझ्या बॉटल लागलंय. मी खोराक चारतो. किती वेळाने चारू? बरे बरे. हे जोड चालली मित्रांवर आल्यात पाणी बघायला. आणि मी माघारी आलोय, म्हणलं जावा. आम्हाला म्हणलं हो का बॉटल लसकट लागली मित्रांनो, पाण्यात घातल्या सुजन म्हणून म्हणलं. आणि कृष्णाने घातली साखळी. ए इधर देखो साखळी डॉन.
आता
हा आद्या म्हणतोय आमचं दावदार चित्रीकरण कर. हा हो, कृष्णाने शिक्ष लावलाय आणि छोटे गेलाय की येडपाटात तो.
छोटे साबण बुडवला.
आणि मग धरण मित्रांनो, कृष्णाने आद्या छोट्याला फिल्डिंग करायला लावत्यात आणि दोघं बी नुसते बसल्यात. तो फिल्डिंग आणि बॅटिंग संगत चालू आहे, सोपं नाही. हा नाही नाही नाही, अरे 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 छोट्याच्या हातून केस सुटलेला आहे आणि इथं गोलंदाजी बेकार होत आहे.
चला मित्रांनो, अशा गोष्टीवर होक सिक्स होक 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 हवेत ना बॉल
आमचा सर आला.
काटाड्यात लावलेला आहे बॉल. आणि अशा प्रकारे विषय खोल झालेला आहे. आणि छोटू टाकत आहे इकडे. आणि छोटू छोटूचे कृष्णाने छोटूला भरपूर तंगवलेला आहे. चला मित्रांनो, असं मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो ह्यांचा खेळ चाललेला आहे. बाकीचं काय नाही मित्रांनो, सोपं नव. सगळे आपापला खेळ खेळतात मित्रांनो, खेळ खेळतात म्हणजे बाकीचे कामं करतात, पोरं खेळतात. चला काहीतरी युनिक मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओचा एंड करावा असं वाटायला लागले. ती दोन आहे आठ दहा एंड. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.